नमस्कार मित्रांनो, राजकारणाची वर्दळ आणि राजकारणातली गरमी आपण तर ऐकतच असतो, परंतु सध्या भारत वर्सेस ऑस्ट्रेलिया चालू असलेल्या टेस्ट मॅचमध्ये भारताने मोठी कमाल दाखवलेली आहे. खरं तर भारताची पहिले वाट लागली आणि नंतर त्यांनी ऑस्ट्रेलियाची सुद्धा वाट लावली. नेमकं घडलंय काय या मॅचमध्ये, चला जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया ही मॅच चालू आहे. एकूणच भारताला टेस्ट मॅचमध्ये फक्त दीडशे रनांवरती ऑल आउट केलेलं आहे ऑस्ट्रेलियाने आणि इथेच भारताची वाट लागलेली होती. परंतु भारत सुद्धा काही कमी नाही. जेव्हा ऑस्ट्रेलियाची टीम मॅच खेळण्यासाठी, बॅटिंग करण्यासाठी ग्राउंडवर उतरली तेव्हा त्यांचा कॉन्फिडन्स सातव्या आसमानवर होता. परंतु बुमराने ऑस्ट्रेलियाला गुमराह करत तब्बल चार विकेट घेतलेल्या आहे आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियाची अवस्था आता फक्त सदुसष्ट रनांवरती सात विकेट अशी झालेली आहे. सिराजने ही बरोबरीची गोलंदाजी करत नेमक्या दोन विकेट पटकावल्या, तर राणाने सुद्धा एक विकेट घेत एकूण सात विकेट आता ऑस्ट्रेलियाच्या गेलेल्या आहे. अर्थातच भारत दीडशे रनांवरती ऑल आउट होऊनही त्यांनी हार मानलेली नव्हती आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियाची आता पुरती वाट लागलेली आहे. या टेस्ट मॅचमध्ये शेवटपर्यंत काय होतंय हे या व्हिडिओतून आपण नक्कीच जाणून घेऊ. परंतु तत्पूर्वी जर तुम्हाला क्रिकेटबद्दलच्या अजून अपडेट्स जर बघायचे असतील तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.